वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी 24 तास तुमच्या सोबत राहील, अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. वैकुंठवासी भीमाजी महाराज नवले यांच्या नावानं निघणाऱ्या श्रीक्षेत्र बाळेश्वर ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचं स्वागत गुंजाळवाडी शिवारामधील Bhumi gold agro farmer producer company इथे आमदार खताळ यांच्या उपस्थितीमध्ये झालंय. यावेळी ते बोलत होते.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर तालुक्यामधील विकासाचं राजकारण करत असताना आपल्या वारकरी संप्रदायाला आणि हिंदू धर्माला ज्या अडीअडचणी येत आहेत त्या सोडवण्यासाठी 24 तास तुमच्या बरोबर राहील, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. वैकुंठवासी भीमाजी महाराज नवले यांच्या नावानं निघणाऱ्या श्रीक्षेत्र बाळेश्वर ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचे स्वागत गुंजाळवाडी शिवारामधील Bhumi gold agro farmer producer company इथे आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये झालाय. यावेळी ते बोलत होते. यावेळी श्री धोंडीबा खताळ, सौ मंगल खताळ, आमदार अमोल खताळ तसेच सौ निलिमा खताळ, श्री राहुल खताळ आणि सौ शीतल खताळ यांच्या हस्ते महाआरती करून पूजन करण्यात आलं. यावेळी या दिंडीचे प्रमुख विश्वनाथ महाराज नवले यांच्या हस्ते आमदार अमोल खताळ यांचा पुणेरी पगडी देऊन सन्मान करण्यात आला. आमदार खताळ म्हणालेत की धांदरफळ गावामधनं दिंडी निघत असते, परंतु माझी आई अनेक वर्षांपासून भीमाजी महाराज नवले यांच्या दिंडीमध्येच पायीवारी करत आहे. तुमच्या सर्वांच्या पुण्याईनं मला संगमनेर विधानसभेची उमेदवारी मिळाली आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या घरात उमेदवारी भेटली आहे असं मानून तुम्ही सर्वांनी तन मन धनानं माझ्यासाठी मतदानरूपी दान मागितलं. पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर या पायी दिंडीला जाणाऱ्या भाविकांचा आशीर्वाद मला मिळाला आहे.
तुमच्या सर्वांमुळेच मला संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम तुमच्या सोबत राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी भूमी ॲग्रोचे प्रमुख धोंडीबा खताळ, संचालक राहुल खताळ, प्रगतशील शेतकरी बाळासाहेब गुंजाळ, रोहिदास गुंजाळ, सोमनाथ जगताप, पंढरीनाथ जगताप, सुयोग गुंजाळ तसेच गोपी गुंजाळ, सुधीर शिंदे यांच्यासह गुंजाळवाडी परिसरामधील शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.